महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नातेपुते येथे श्री खंडोबा आणि सौ बाणू यांचा शुभविवाह सोहळा धनगर समाजाच्या वतीने संपन्न झाला. यावेळी पहाटे अभिषेक मानकरी पुजारी विजय डफळ यांच्या हस्ते संपन्न झाला. दुपारी मानाच्या सुवासिनींच्या शुभहस्ते देवांना हळदी लावण्यात आली. सायंकाळी 5 वाजता श्री खंडोबा सौ बानुबाई यांच्या उत्सव मूर्तींची सुशोभित रथामध्ये सवाद्य वाजंत्री सुरामध्ये एळकोट एळकोट जय मल्हार जयघोषात भाविकांनी वरात मिरवणुकीने श्री हनुमान मंदिरात दर्शन करून श्री मार्तंड देवस्थान मंदिरात आली. यावेळी उत्सवमूर्तींचे विवाह मंगल विधीचे मानकरी सौ आणि श्री स्नेहल संदीपदादा ठोंबरे होते. सायंकाळच्या गोरज मुहूर्तावर हजारो भाविकांच्या उपस्थितीत पवित्र मंगलाष्टका सनई चौघड्यांच्या सुमधुर संगीतात होऊन लग्न सोहळा अपार उत्साहात संपन्न झाला. भव्य लग्न सोहळ्यानंतर श्री विजय डफळ, राजेंद्र डफळ, डॉक्टर शुभम डफळ या परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री पारंपरिक जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. मोठ्या भक्तिभावाने श्री देवकाते परिवार आणि गोंधळे परिवार यांनी श्री मार्तंड चरणी जागरण गोंधळ सादर केले. देवाच्या जागरणाचा महाआरतीचा मान चिरंजीव सोहम अधिक उराडे यांच्याकडे होता. धनगर समाजातील सर्व युवक कार्यकर्त्यांनी सर्व समारंभास परिश्रम घेऊन योगदान दिले आणि श्री खंडेरायाचा सौ बानुबाईचा विवाह सोहळा नेत्रदीपक असा झाला. यावेळी आमदार उत्तमराव जानकर, माऊली पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या समारंभाचे आयोजन श्री खंडोबा सौ बानुबाई विवाह सोहळा समिती नातेपुते यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी हजारो समाज बांधव उपस्थित होते. या समारंभाचे आयोजन श्री खंडोबा सौ बानुबाई विवाह सोहळा समिती नातेपुते यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सोहळा समितीचे ज्येष्ठ नेते हनुमंतराव धालपे, चंद्रकांत ठोंबरे, तुकाराम ठोंबरे, सुभाष उराडे, दयानंद लाळगे, ॲडव्होकेट सोनवळ, संतोष कुचेकर, दशरथ चांगन, आबासो जोरे, चंद्रकांत धालपे, हेमंत उराडे, गणेश बापू उराडे, अनिल लाळगे, धनंजय गरगडे, दीपक पिसे आदी धनगर समाज बांधव यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.